कूर्म कमल कम धुज है कदम फूल गौर है गुलाब राना केतकी बिराज है पांडुरी पवार जूही सोहता है चंदावत सरस बुंदेले सो चमेली साज बाज है भूषण भनत मुचकुंद बड़ गुजर है बघेले बसंत सब कुसुम समाज है लेई रस ऐतिन को बैठी न सकत है अली नवरंगजेब चंपा शिवराज है. जयपूरचे कूर्मावतारी कछवाह हे कमलाच्या फुलाप्रमाणे आहेत, तर जोधपूरचे कबंदज हे कदंबाप्रमाणे, गौड गुलाबाप्रमाणे, तर चित्तोडचे राणे केतकीवत आहेत. पवार पांढरीच्या फुलासारखे, तर चंदावतचे राजे जुईच्या फुलासारखे, बुंदेले चमेलीप्रमाणे, गुजर हे मुचकुंदाप्रमाणे आणि औरंगजेब हा एक भ्रमर आहे. हा भुंगा जसा फुला फुलातून मध गोळा करतो तसा औरंगजेब या सगळ्या राजांकडून कर गोळा करतो. पण शिवराय एक चंपक पुष्प आहे आणि चाफ्याच्या फुलात मध नसल्या कारणानं भुंगा त्याच्या वाटेला कधी जात नाही, म्हणजे औरंगजेब शिवाजी महाराजांच्या वाटेला कधी जात नाही असं भूषणाला इथं म्हणायचं.